shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी साक्षी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. सर्वाधिक बस तारकपूर माळीवाडा मध्यवर्ती बसस्थानक आणि स्वास्तिक चौकातील पुणे बसस्थानकातून ये जा करतात. प्रवाशांची हाडे मोडण्याची व सांधे खिळखिळी करण्याची मोफत सुविधा जणू अहमदनगरच्या ST महामंडळाने दिली असल्याचं जाणवतंय. गेल्या 6 महिन्यापूर्वी तारकपूर व माळीवाडा बसस्थानकात पेव्हिंग ब्लॉक बसवले. बसस्थानकात प्रवेश करणाऱ्या आणि बाहेर पडण्याच्या प्रवेशद्वारातील काँक्रिटीकरणाचे कामही केले. आता ते ब्लॉक खचले आहेत, त्यामुळे बसस्थानकावरील प्रवास खड्ड्यात आदळत करावा लागत आहे. रस्त्यावर अतिक्रमण काही प्रमाणात करण्याच्या घटना शहराच्या विविध भागात घडत आहे. मात्र पूर्ण रस्ताच बळविण्याचा प्रयत्न ताबामारी वाढली आहे. रस्त्यातील GPO चौकातून भिंगारला जाणारा मुख्य रस्ता आहे. या रस्त्यात छावणी शॉपिंग व्यापारी संकुलन आहे. या व्यापारी संकुलनाच्या दोन्ही बाजूने भिंगारकडे जाण्यासाठी रस्ता आहे. शिवसेना पक्षात बोल्हेगाव व मंगलगेट भागातील युवकांनी मोठ्या संख्येने शिवसेनेत प्रवेश केला. शिवसेनेत दाखल झालेले बोल्हेगावचे सामाजिक कार्यकर्ते अविनाश भिंगारदेवे यांना बोल्हेगाव विभाग प्रमुखपदी व मंगलगेट येथील अक्षय भिंगारदेवे यांची शिवसेना उपशहर प्रमुखपदी नियुक्ती करण्यात आली. शिवसेनेचे शहर प्रमुख सचिन जाधव यांनी पक्षप्रवेश केलेल्या कार्यकर्त्यांचे स्वागत करून नवनिर्वाचित पदाधिकारी भिंगारदिवे व मंगलगेट येथील अक्षय भिंगारे यांचे शिवसेना उपशहर प्रमुखपदी नियुक्ती करण्यात आली. शिवसेनेचे शहर प्रमुख सचिन जाधव यांनी पक्षप्रवेश केलेल्या कार्यकर्त्यांचे स्वागत करून नवनिर्वाचित पदाधिकारी भिंगारदिवे व भिंगारे यांना नियुक्तीचे पत्र देऊन त्यांचा सत्कार केला. MIDCत रात्री कामावरून परतणाऱ्या कामगारांना रस्त्यात अडवून केली जाणारी मारहाण, वारंवार होणाऱ्या चोऱ्या व लुटमारी, दहशतीचे वातावरण निर्माण झाले असताना यावर उपाययोजना करण्यासाठी उद्योजकांच्या आम्ही संघटनेच्या पुढाकारातून उद्योजक, पोलीस अधिकारी व MIDCच्या अधिकाऱ्यांची संयुक्त बैठक पार पडली. हा प्रकार थांबविण्यासाठी पोलीस प्रशासनाने गस्त वाढवायचे तर MIDCच्या अधिकाऱ्यांनी अतिक्रमण हटवायचे, पथदिवे सुरळीत ठेवायचे आश्वासन दिले. MIDCमधील कंपन्यातून चोरीच्या घटना सर्रास घडत आहेत. प्रोफेसर चौकात रविवारी रात्री मोठ्या प्रमाणात गर्दी झाली होती. यात चौकात राख्यांची दुकाने थाटण्यात आली आहे. राख्या विकत घेण्यासाठी महिलांची मोठी गर्दी झाली होती. सुरक्षेच्या दृष्टीने या चौकात तोफखाना पोलिसांनी वाहनांची तपासणी करत वाहनांवर कारवाया केल्या. शहराची खबरबातमध्ये ते संपतोय. तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.